बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मी आजही गेले कित्येक वर्ष आज या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये काम करतो आहे आणि अतिशय प्रामाणिकपणे काम करतो आहे. काही लोक येतात, काही लोक जातात, परंतु त्याचा काही फरक या ठिकाणी पडत नाही. जो आपल्या पक्षाशी जो प्रामाणिक राहणार नाही तो आपल्या मतदारांशी किंवा ज्यांना ज्यांना तो आज आवाहन करतो की मला मतदान करा, त्यांच्याशी काय प्रामाणिक राहील, हा एक मुद्दा आहे. त्याच्यामुळे आम्ही आजही आमच्या पक्षाशी प्रामाणिक आहोत. किती आमच्या आमच्याकडे कितीतरी लोक आलेत, आम्हाला सांगितलं की हे देतो ते देतो, तरी आम्ही ढळलो नाही. आम्ही आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आहोत आणि उद्याही राहणार. त्यामुळे हा जो काय प्रामाणिकपणा आहे तो निश्चितच माझ्या मतदारसंघातील लोक याचा विचार करतील आणि निश्चितच मला मतदान करतील. फायदा निश्चितच होणार, परंतु त्यांचे काहीतरी पक्ष धोरणं असतील त्या पद्धतीने ते आपलं काम करतील. त्याचा फायदा कसा करून घेता येईल या पद्धतीने तो मी निश्चितच त्याचा वापर करून घेणार आहे. अतिशय चांगलं विजन असणार आहे, कारण या ठिकाणी माननीय आमदार वैभवजी नाईक, खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या माध्यमातून अनेक कामं या माणगाव खोऱ्यात झाली. आता मगाशी तामणेकर साहेबांनी म्हटल्या पद्धतीत आंबेरी पूल, उपवडा पूल, त्याशिवाय माणगावात अनेक स्ट्रीट लाईटची कामं झाली आहेत, रस्त्यांची कामं झाली आहेत. त्याचबरोबर शिक्षणाच्या दृष्टीने देखील आज माणगाव हा भाग माणगाव हायस्कूलच्या माध्यमातून अग्रेसर आहे. मागेच आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे एक मी निवेदन केलेलं की जे आपले स्पर्धा परीक्षा असतात, त्याशिवाय जे शासकीय स परीक्षा असतात त्याचं जे काय केंद्र आहे ते केंद्र आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाहेर प्रत्येक वेळी असतं. तर ते आम्ही कलेक्टरना त्यावेळी आम्ही निवेदन दिलं होतं की हे जे काय स्पर्धा परीक्षा आहेत किंवा ज्या शासकीय परीक्षा आहेत त्याचं जे केंद्र आहे ते आपल्याकडे एम I T एमसारखं कॉलेज आहे, त्याच्याशिवाय भोसले पॉलिटेक्निकसारखं कॉलेज आहे, त्या ठिकाणी ते परीक्षा केंद्र व्हावं. त्या पद्धतीने आदरणीय कलेक्टर किंवा जिल्हाधिकारी मॅडम यांनी त्याला प्रतिसाद देऊन त्या टाटा कन्सल्टी टाटा कंपनी आणि अजून एक कंपनी आहे, अशा दोन कंपन्या त्यांनी पत्रव्यवहार करून सिंधुदुर्ग जिल्ह्यात हे परीक्षा केंद्र व्हावं यासाठी त्यांना विनंती केलेली आहे. अशा पद्धतीने आम्ही याही पुढे देखील निवडून आल्यानंतर अशा पद्धतीने निश्चितच आम्ही शिक्षणाच्या दृष्टीने किंवा रोजगाराच्या दृष्टीने आणि मतदारसंघाच्या विकासाच्या दृष्टीने काम करत राहील. नाही, मला काय, मी कडवट शिवसैनिक आहे, निष्ठावंत शिवसैनिक आहे, त्याच्यामुळे असल्या ऑफर आमच्याकडे आल्या आल्याच नाहीत मुळात आधी, आणि आल्या तरी आम्ही त्या काय स्वीकारणार आहे. आम्ही अजूनपर्यंत जो झेंडा खांद्यावर घेतला तो शेवटपर्यंत आम्ही त्या पक्षाशी प्रामाणिक राहणार आहोत.
सदरचा माणगाव झराबा रस्ता आदरणीय खासदार साहेब आणि आमदार साहेबांच्या प्रयत्नातून आला, परंतु काही अबाव टेंडरमुळे तो राहिलेला होता. आता तो निश्चितच सुरू झाला आहे. येत्या काही दिवसात तो पूर्णपणे व्यवस्थित होईल आणि जर झाला नसेल तर त्यासाठी शिवसेना स्टाईलने ज्या पद्धतीने आम्ही अनोख्या पद्धतीने आंदोलन निश्चितच करू. मनी फॅक्टरचा आज ज्या या भागात मी जे काय काम करतोय त्या ते काम प्रामाणिकपणे करतोय. आज पैशाचा आणि मनी फॅक्टरचा इकडचे दोन्ही जे काय उमेदवार आहेत ते शिंदे गटाचे आहेत आणि आदरणीय सध्याचे आमदार निलेशजी राणे यांनी मालवणमध्ये आपण बघितलं असेल की जे जे भाजपवाले पैसे वाटत होते त्यांना त्यांना कशा पद्धतीने, त्यामुळे त्यांचे जे काय आज उमेदवार आहेत ते निश्चितच पैसे वाटणार नाहीत आणि ते वाटत असतील तर ते निलेश राणे त्यांना समजावून सांगतील की बाबा पैसे वाटू नका, पैशाच्या दृष्टीने ही निवडणूक होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्ही जे काय आम्ही जे काय काम केलं आहे, आमचा पक्षाशी प्रामाणिकपणा आहे, निष्ठावंत आम्ही आहोत, या जोरावर निश्चितच या मतदारसंघातील लोक माझ्यावर विश्वास ठेवून मला मतदान करतील. निवडून गेल्यानंतर माणगावात मोठी समस्या म्हणजे कचरा आणि पाण्याचं योग्य नियोजन. आज माणगावमध्ये मुबलक प्रकारचं पाणी आहे, परंतु त्याचं योग्य नियोजन नसल्यामुळे काही भागात पाण्याची व्यवस्था होत नाही आहे. त्याचबरोबर कचऱ्याचा प्रश्न दिवसेंदिवस वाढत आहे आणि कचऱ्याची माणगावची स्वतःची अशी जागा नाही आहे, तर ती भविष्यात कचरा कचरा डेपो आणि कचऱ्यासंदर्भात जे काय उपाययोजना आहेत त्या आणि पाण्यासंदर्भात योग्य नियोजन या पद्धतीने निश्चितच आम्ही काम या माणगावात करणार आहोत. इकडचे त्यावेळचे जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय राजू कविटकर होते आणि त्यावेळी जिल्हा परिषदमध्ये सत्ता नव्हती आणि सत्ता नसल्याने प्रत्येक वेळी त्यांना डावललं जात होतं. त्या त्या ठिकाणी जे काय कामं होती ती कामं त्यांच्या माध्यमातून सत्तेचा दुरुपयोग करून तेव्हाच्या विरोधकांनी करू दिले नाहीत, त्यामुळे त्याचा थोडाफार या ठिकाणी त्रास आम्हाला होणारच आहे. नाही, आपण निवडणुकीत आम्ही कोणालाच कमी समजत नाही आणि काटेकी टक्कर ही होणारच आहे. तो देखील आपल्या पद्धतीने काम करत आहे, आम्ही देखील आमच्या पद्धतीने काम करत आहे, परंतु आमच्याकडे प्रामाणिकपणा आहे, आमच्याकडे निष्ठा आहे आणि ती आम्ही निश्चितच बाळगणार आणि त्या जोरावर आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर आम्ही निश्चितच ही निवडणूक जिंकणार. जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी,
नमस्कार, मी योगेश दत्ताराम धुरी, माणगाव नाणेली पंचायत समिती मतदार मतदारसंघात या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं आज.
उभा आहे, पक्षाकडनं आहे. माझ्याबरोबर सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य म्हणून रमाकांत तामाणेकर ओबीसी प्रवर्गातनं उभे आहेत. दोघांची निशाणी आमची मशाल आहे आणि दोघांचं बटन दोन नंबरचं आहे. सर्व सुज्ञ मतदारांना माझी विनंती आहे की आमच्यासारख्या निष्ठावंत आणि शिवा कडवट लोकांना या ठिकाणी निवडून द्या अशी त्यांना विनंती आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.